नमस्कार, मी सचिन गुंडराव पवार, राहणार विघ्नहर कॉम्प्लेक्स, सेक्टर 12, खारघर. सर्वप्रथम इथे जमलेल्या सर्व पत्रकार बंधू भगिनीचे मनापासून स्वागत करतो व तुमचा अमूल्य वेळ या पत्रकार परिषदेसाठी दिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो. पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश हा आहे की एक मैत्री सोसायटीचा भूखंड लॉटरीमध्ये लागला होता. त्यामध्ये मी विकासक म्हणून त्यामध्ये सामील झालो होतो आणि सोसायटी नोंदणी आणि सिव्हिल कॉन्ट्रॅक्टरचा कंस्ट्रक्शनचा माझा व्यवसाय असल्या कारणामुळे मी सदर सोसायटीमध्ये भाग घेतला. त्यामध्ये माझ्या घरचे काही सभासद, नातेवाईक आणि काही पोलीस कर्मचारी खारघर पोलीस स्टेशन येथे आणि त्यांचे काही नातेवाईक सभासद असे म्हणून 25 जणांची सोसायटी स्थापन करण्यासाठी काम माझ्याकडे आलं. आणि सदर सोसायटीचे भूखंडाचे पैसे जर काही सभासदांनी वेळेवर न भरले तर ते भरण्याची जबाबदारी माझ्यावर होती. त्या मोबदल्यात सदर संस्थेचा भूखंड मला विकासक म्हणून डेव्हलपसाठी देण्यात ठरलेलं होतं. तसा ठराव वेळोवेळी करण्यात आले होते. त्यानुसार एक वर्ष अथक परिश्रम घेऊन मी प्रपोज सोसायटीचा अर्ज दाखल केला सिडको येथे आणि ते छाननी प्रक्रियेमध्ये ज्या ज्या सभासदांनी त्यांच्या स्वतःची योग्य माहिती दिली होती, प्रतिज्ञापत्र दिले होते, ते सर्व प्रतिज्ञापत्राच्या आधारे सिडकोमध्ये सदर प्रस्ताव सादर केला. सदर प्रस्ताव सादर केल्यानंतर ऑक्टोबर 2018 मध्ये यशस्वीरित्या लॉटरी मैत्री सोसायटीत भूखंड मिळाला आणि भूखंड मिळण्यासाठी अनामत रक्कम 10% ही जी भरावी लागत होती त्यात थोडीशी सभासदांकडून आली होती, थोडी मी माझ्या वैयक्तिक असं करून माझे एक ऍपल अँड किचन पत्नीचं खातं होतं, त्या खात्यातून साधारणतः 29 लाख रुपये सिडकोला EMD इशारा रक्कम भरले. त्यानंतर जेव्हा ऑक्टोबर 2018 लॉटरी निघाली तर त्याच्यामध्ये सुमारे 2 करोड 82 लाख रुपये वरती अधिक इतर रक्कम आणि अधिक GST 18% यानुसार सिडकोला 3 महिन्याच्या आत सिडकोला भूखंडाची रक्कम भरण्याचे सिडकोच्या अटीनुसार बंधनकारक होते. त्यानुसार आम्ही सर्व सभासदांनी त्यांनी सभा घेतली. त्यात माझे नातेवाईक आले आणि माझा भाऊ जो सिडकोमध्ये चीफ प्रमोटर होता, जो कायदेशीर होता, या सर्वांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. त्यात प्रत्येकी सभासदांना 16 लाख रुपये सिडकोला भरायचे ठरण्यात आले. पण त्यातील 10 सभासद यांनी सरळ सरळ राजीनामा पत्र दिलं की आम्ही पैसे भरू शकत नाही, आम्हाला काहीतरी वाढीव मोबदला द्या आणि आम्ही बाहेर निघतो. तर तसं आम्ही एक म्युच्युअली हे करून घेतलं आणि मी त्यांचे पैसे सर्व रक्कम 10 जणांची सिडकोला भरली. आणि त्या बदल्यात जे पोलीस सभासद होते सतीश मिसाळ आणि ललित शिरसाट, विक्रम बेलोटे, त्यांचे अजून इतर पोलीस सहकारी सभासद होते सोसायटीमध्ये, त्यांनी काय केलं, अजून काही सभासद त्यांच्या ओळखीचे आणले. त्यात काही ऍडव्होकेट होते, काही पोलीस होते आणि अशी म्हणून आम्ही सिडकोची मी माझ्या खात्यातून सभासदांकडून 1.5 कोटी रुपये आणि माझे वैयक्तिक 1.5 कोटी रुपये 3 कोटी भरले व इतर खर्च सुमारे 25 लाख रुपये मी माझ्या वैयक्तिक खात्यातून खर्च केला.
हे असताना ह्याच्या अगोदर एक अशी घटना घडली. सतीश मिसाळ जो पोलीस कर्मचारी डीबी ब्रांचला होता खारघर येथे, सगळे याच्यातले सभासद पोलीस हे खारघर पोलीस स्टेशन मध्ये होते, कार्यरत होते. तर त्यांनी काय केलं की वैयक्तिक त्याच्या नावावरती मुख्य प्रवर्तकचं बनावट आणि खोटं खातं खोललं आणि त्या खोट्या खात्यातून जेव्हा आमच्या निदर्शनास आलं तर सर्वांनी असं ठरवलं की त्याची रक्कम काढून मी माझी वैयक्तिक रक्कम टाकून सिडकोला पैसे भरायचे ठरल्याप्रमाणे. तर मी काय केलं, माझ्या काही नातेवाईकांनी त्याच्या खात्यात काही रक्कम भरली होती आणि पोलीस सहकारी त्यांच्या सभासदांनी त्यांनी काही रक्कम भरली होती. अशी 1.5 कोटी रक्कम मिसाळच्या खात्यातून वेळोवेळी मी वळती करून सिडकोला 3 कोटी रुपये सुमारे भरले आणि 25 लाख रुपये इतर खर्च केला. त्यानंतर जे 10 सभासद होते त्यामध्ये सतीश मिसाळ याच्या पत्नीचं लग्नाच्या अगोदरचं नाव होतं प्रियंका आदिनाथ आंधळे, जे त्यांनी लग्नाचं खोटं नाव वापरून त्याच्यामध्ये सिडकोची फसवणूक केली, खोटं प्रतिज्ञापत्र दिलं आणि बऱ्याचशा त्याच्या जेव्हा ह्या वाद झाला आमचा, त्यांनी माझ्यावरती एक खोटा FIR केली सतीश मिसाळ आणि विक्रम बेलोटेवरती की सचिन पवार यांनी 1.5 कोटी रुपये माझ्या खोट्या सह्या मारून काढले आणि अफरातफर केला. पण ह्या भूखंडाचे 3 कोटी भरले असे कुठे मान्य केलं नाही. ज्या वेळेला त्यांना असं वाटलं की 3 कोटी रुपये माझ्या खात्यातून सिडकोला गेलेले आहेत, ते कुठे ना कुठे प्रकरण त्यांच्या अंगाशी येईल, तर त्यांनी आमच्यावर FIR केल्यानंतर आम्ही काय कोर्टात त्यांनी एक अफिडेविट प्रतिज्ञापत्र सादर केलं की कुठलाही फ्रॉड झालेला नाहीये, सर्व ऑडिट जुळलेलं आहे, प्रथमदर्शनी दिसून येतं. आणि उलट पक्षी आम्ही सर्व सभासद विक्रम बेलोटे सहित ज्यांनी दुसरी FIR केली होती त्यांनी मान्य केलं की सिडकोला पैसे यांनी भरलेले आहेत ऑनलाईन पद्धती संस्कृती एंटरप्राइज त्याच्या पत्नीच्या ऍप्लिकेशन खात्यामधून, तरी कुठलाही फ्रॉड झालेला नाही. सचिन पवार बद्दल जो गैरसमज होता तो दूर झालेला आहे. उलट पक्षी आम्ही 1 करोड 8 लाख रुपये सचिन पवारला देणं लागतो. तर सर्वात महत्वाचं, सतीश मिसाळ हा सोसायटीचा सभासद नव्हता, त्यांनी एका दुसऱ्या सोसायटीत फॉर्म भरला होता आणि बऱ्याच त्यांच्या नातेवाईकांनी जेव्हा मला कळालं, जो माझ्यावरती गुन्हा दाखल झाल्यानंतर माझ्याकडून लिहून घेण्यात आलं की मी भविष्यात कुठेही प्रेस कॉन्फरन्स घेणार नाही, प्रसार माध्यमात जाणार नाही, कोर्टात जाणार नाही. आणि माझा नाईलाज होता, कारण माझी पत्नी, माझा भाऊ, माझे नातेवाईक यांना सगळ्यांना अटक करणार होते आणि त्यांना अटक केलं असतं तर आम्ही एक समाजात ते जरी छोटं माझं कुटुंब असलं, छोटं उत्पन्न करून मी उदरनिर्वाह करत असलो तरी आमची थोडी समाजात इज्जत आहे. त्यांना जेलमध्ये टाकणं किंवा अटक करणं हे आमच्यासाठी खूप दुःखद बाब होती. आम्ही खूप डिप्रेशन मध्ये होतो. म्हणून मी नाईलाज असतो त्यांना अफिडेविट दिलं, मी कुठेही तक्रार करणार नाही. आणि त्यांनी कोर्टात लिहून दिलं की तुमचे 1 करोड 8 लाख रुपये आम्ही देणं लागतं, कुठलाही फ्रॉड झाला नाही. मग माझं म्हणणं असं आहे, जर फ्रॉड झाला नाही तर तुम्ही आमच्यावर FIR का केली? आणि तेही आमच्या कुटुंबासहित आमच्यावर FIR केली. आम्ही नाहक त्रासाला बळी पडलो. खूप दिवस माझे कुटुंबीय आणि आम्ही डिप्रेशन मध्ये होतो.
आणि जो सतीश मिसाळ सभासद नसताना बनावट खाते विजया बँकेत खोललं आणि चीफ प्रमोटर म्हणून त्याच्या खात्यात पैसे घेतले, त्याच्यावर पहिला FIR व्हायचं गरजेचं असताना सदर अधिकारी जे होते, तपासी अधिकारी श्री काळसेकर साहेब यांनी जाणून बुजून त्यांना मदत व्हावी आणि सर्व त्या पोलिसांना ज्यांनी की त्यांची खोटी प्रतिज्ञापत्र देऊन शासनाची फसवणूक केली, घर असताना पत्नीच्या खोटी नावाने वगैरे अफिडेव्हिट देऊन सिडकोला खोटी माहिती पुरवून हा भूखंड लाटला. आणि आता सध्या ते असं भासवत आहेत हा भूखंड ओपन कॅटेगरीचा नसून पोलिसांचाच आहे आणि त्या हिशोबाने त्यांनी ती बिल्डिंग माझ्याकडून त्याविषयी मागच्या वेळेला FIR करून सर्व कागदपत्र ताब्यात घेऊन ते ताब्यात घेतल्यानंतर कागदपत्र कोर्टात जमा करायचे असताना सुद्धा काळसेकर यांनी ते कागदपत्र सतीश मिसाळ, ललित शिरसाट, बेलोटे यांच्या ताब्यात दिली आणि आमचा नाहक बळी दिला आणि आम्हाला एवढ्या अडचणीत आणलं की आज आम्ही ते 1.5 कोटी माझी शेती गहाण, घर गहाण ठेवून अक्षरशः आम्ही आमचे स्वतःचे घर असताना गेली 20 वर्ष कामधंदा करून, व्यवसाय करून माझी पत्नी, माझे घर, कुटुंबाने जे कमवलेली संपत्ती होती ती सर्व संपत्ती आम्ही याच्यात लावली. अक्षरशः आज आम्ही भाड्याच्या घरात राहतो. एवढा असून सुद्धा उलट ते जे पैसे देणार होते ते पैसेही दिले नाहीत. तो माझ्यासहित इतरही काही त्यांचे एक पोलीस सभासद होते, म्हणजे ते ऍडिशनल होते, त्यांचेही पैसे यांनी घेतले, त्यांनाही दिलेले नाहीत. ते काही कारणानुसार आज आले नाहीत, पण भविष्यात तेही येतील आणि तेही त्यांचे तुम्हाला बाईट देतील. आणि माझ्यावर जो अन्याय झाला हा वाचा फोडण्यासाठी माझ्याकडे कुठे इतर कुठलंही माध्यम नव्हतं. मी कमिशनर ऑफिसला पत्र दिलं, DCP ऑफिसला पत्र दिलं, ACP ऑफिसला पत्र दिलं, पण माझ्या तक्रारीची कुठलीही दखल घेतली जात नाही. म्हणून आज मी माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे काल मेल केलेला आहे आणि माझी रीतसर तक्रार त्यांच्याकडे केलेली आहे. तरी कृपया आपल्या माध्यमातून हा जो झालेला घोळ आहे तो तुम्ही प्रसार माध्यमाद्वारे पोलीस स्टेशनला आणि योग्य त्या प्रशासनाकडे पोहोचून मला न्याय मिळवून देण्यात यावा ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, सदर 25 सदनिका सभासद असताना त्यांनी दुसऱ्या बिल्डरातून 50 सदनिका बांधल्या आणि त्या सदनिका ओसी झाल्यानंतर 5 वर्षानंतर ट्रान्सफर होत असताना सुद्धा यांनी काय केलं की ते आताच खरेदी विक्रीचे व्यवहार केले, रजिस्ट्रेशन केले, म्हणजे एवढा अनागोंदी कारभार केला. आणि फुकट फ्लॅट मिळण्यासाठी हे जे पोलीस होते सतीश मिसाळ, विक्रम बेलोटे, ललित शिरसाट हे एवढ्या खालच्या थराला गेले की आमच्यावर खोटा गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर दोन्ही व्यापारच्या अगेन्स्ट कोर्टात मान्य केलं की कुठलाही फ्रॉड झाला नाही. जर कुठलाही फ्रॉड झाला नाही तर त्यांनी आमच्यावर गुन्हे दाखल का केले? त्यावेळी आमच्या काही न्यूजमध्ये त्यांनी बदनामीही केली, कारण नसताना आम्हाला नाहक त्रास दिला. आज माझं कुटुंब मरत यातना भोगत आहे आणि मला वारंवार जर तू सेटलमेंट नाही करत तर आम्ही तुझा फेटल करू, तुझा जीव मारू अशा खोट्या धमक्या वारंवार देतात, मिटिंगला बोलवतात. पण मी कुठल्याही मिटिंगला नाही गेलेलो नाही आणि आता जाणार नाही, कारण आता मी मरण पत्करण, एक वेळ कायदेशीर मार्ग पत्करण आणि कायदेशीर परवानगी घेऊन कमिशनर ऑफिस, माननीय आयुक्तासमोर, सिडको ऑफिस, किंवा महानगरपालिका ऑफिस समोर मी आमरण उपोषण करेन, कायदेशीर लढा देऊन मरण, पण ह्यांच्या खोट्या धमक्याला घेऊन किंवा अपघाती मरण मी पत्करणार नाही. जर माझ्या कुटुंबाला आणि मला काही जीवाचा धोका झाला त्याला सर्वस्वी जबाबदार सतीश मिसाळ, विक्रम वेलोटे आणि ललित शिरसाट यांचे पोलीस सहकारी सभासद आणि हे जबाबदार राहतील. तरी कृपया मला याच्यातून न्याय मिळवून देण्यात यावा ही मला तुमच्याकडून कळकळीची विनंती आहे आणि खूप खूप अपेक्षा आहे की आज तुम्ही माझी व्यथा ऐकून आज पत्रकार परिषद घेतली आणि तुमचा अमूल्य वेळ मला दिला आणि खूप खूप तुमचे आभार मानतो.
भूखंडाची परिस्थिती काय आता?
भूखंडाची परिस्थिती सर, आज त्यांनी काय केली, त्या दुसऱ्या बिल्डरला देऊन बांधकाम पूर्ण केलेलं आहे, सर्व ताब्यात माझ्याकडून घेतलं आहे आणि आज आता ओसीवाला 2-3 महिने लागतील अशी माझ्या प्राथमिक माहिती आहे, कारण मला तिथं जाऊ पण देत नाही तिथं. सर माझ्या असं झालं की मी एवढी मोठी रक्कम भरली, त्या कर्ज बाजारातून निघता निघता आता कुठेतरी मी तुमच्याकडे येण्याच्या थोडस हे झालेलं आहे, त्यामुळे ही पत्रकार परिषदेमध्ये न्याय मागण्यासाठी तुमच्याकडे आलो.
सिडकोची पॉलिसी असते की माझं लोकल मध्ये कुठेही घर नसावं आणि तरी सुद्धा त्या लोकांनी तुम्हाला अशा प्रकारचे काही कागदपत्र दाखवले होते की माझं घर त्या ठिकाणी आहे.
नाही सर, सिडकोने असं केलं होतं की प्रतिज्ञापत्र द्या, तुमचं नवी मुंबईत कुठे घर नाही आणि सिडकोकडे कुठे अशी यंत्रणा नाहीये की त्यांचं घर दिसेल असं, त्याचा त्यांनी गैरफायदा घेऊन, पोलीस यंत्रणेचा गैरफायदा घेऊन त्यांनी काय केलं, गैरवापर करून हे अफिडेविट दिलं आणि मला माहित नाही अफिडेविट त्यांचं खोटं आहे की खरं आहे.
हे त्यांनी जे ॲफिडेव्हिट जे आहे हे चुकीचं आहे असं तुम्हाला वाटतं ना?
नाही, मला जेव्हा FIR झाला, गुन्हा दाखल झाला, तर जेव्हा मी डीपले गेलो, सर्व माहिती घेतली, तेव्हा मला सगळ्या गोष्टी कळाल्या की यांचं अफिडेविट खोटं आहे, यांचं घर आहेत, यांच्या पत्नीचे लग्नाच्या अगोदरचे नाव आहेत, पत्नीचे नावावर घर आहेत.
पवारजी, मला सांगा, हे जे तुम्ही विकासक आहात त्यामध्ये ही लोक डायरेक्टली आले का थ्रू आले?
नाही, सतीश मिसाळ, ललित शिरसाट यांच्या माध्यमातून आली होती आणि त्यांनी मला प्रस्ताव ठेवला होता की तुम्ही एक काम करा, जे काय असेल ते आपण तुम्हाला विकासक म्हणून नेमू आणि तसा ठराव वगैरे वेळोवेळी मला करून दिलेले आहेत.
ते पहिली
पण त्यांनी काय केलं, सर्व ठरावाच्या कॉपी, प्लॉटचे ओरिजिनल पेपर, भरलेल्या पावत्या त्यावेळेला मला गुन्हा दाखल करून मिसेसला, भावाला, सगळ्यांना अटक करा असं दमदाटी करून ते पेपर घेतले आणि माझ्याकडे नाही इलाज होता की माझ्या घरच्यांना अटक करतील म्हणून ते पेपर मी त्यांच्या स्वाधीन केले. पण त्यांना देताना मी त्याची सर्टिफाय एक वेगळे 2 जागी काढून ठेवली होती, ते मला माझ्याकडे आहेत सर.
तुम्ही न्यायालयात गेलेले आहात, ही संघटित गुन्हेगारी आहे.
बरोबर
तुम्ही मोक्का लावण्याचा त्यांच्यावर दावा करणार का न्यायालयाच्या माध्यमातून?
सर, नक्कीच करणार आहे सर, पण माझा आवाज त्यांनी माझं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे, पण पोलीस प्रशासन हे म्हणणं माझं ऐकून घेत नाही.
न्यायालयाकडे तुम्ही मागणी करा.
हा करणार आहे सर, न्यायालयाकडे मागणी करणार आहे, त्यासाठीही मागणी करणार आहे. आणि पुढे
आणि मला सांगा की ते जर सेवेत असताना ते इन्व्हेस्टिगेशन होणार आहे, त्याच्यावर प्रभाव वाढू शकतात. मग सेवेत असताना तुम्ही जी मागणी करा त्यांच्यावर कारवाईची शक्य कशी आहे? कारण की जी गुन्हे अन्वेषण होणार आहे, इन्व्हेस्टिगेशन होणार आहे, ते मला वाटतं पारदर्शक प्रमाणे होईल, कारण की ते सेवेत आहे, ते प्रभाव वाढू शकते, इंटरफेअर होऊ शकतो त्यांचा त्या इन्व्हेस्टिगेशनवर.
सर, तपास पारदर्शक होतच नाहीये आणि दरवेळी मला टाळलं जात आहे की हा कोर्टात मॅटर आहे. जर खोटा मुख्य प्रवर्तक बनवून खोटं बनावट खातं खोलले, खोटे स्टॅम्प बनवले, त्या माणसावर FIR होणं गरजेचं असताना सुद्धा सतीश मिसाळ व विक्रम बेळवटे जे खोटी कमिटी झालेली आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायचा असताना सुद्धा माझ्यावर गुन्हा दाखल झाला. हा खूप मोठा माझ्यावर अन्याय झाला. तपास तर निष्पक्ष होतच नाहीये. त्यामुळे सर मी तुमच्याकडे मदत मागायला आलेलो आहे, कारण माझ्याकडे शेवटचं तुमचं एकच माध्यम आहे जो मला न्याय मिळण्याची काहीतरी आशा दिसते.
सेवेतून निलंबित करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा का त्यांना? मागणी करा का त्यांना सेवेतून पहिले स्वतः निलंबित करा, नंतर चौकशी करू.
प्रश्नच नाही सर. प्रथम त्यांना निलंबित करा आणि चौकशी करा, हीच माझी प्रथम मागणी आहे आपल्या माध्यमातून, कारण माझ्याकडे एकच माध्यम आहे जे तुम्हीच काहीतरी करू शकता माझ्यासाठी, हीच अपेक्षा आहे सर.
स्थानिक पोलीस स्टेशनला तुम्हाला न्याय मिळू शकत नाही, तुम्ही त्यांना राज्याचे मुख्यमंत्री पोलीस महासंचालकांकडे तुम्ही तक्रार केलेली आहे. त्या व्यतिरिक्त जसं आपले न्यायालयीन तुम्ही काय त्या संदर्भात काही अधिकार आपण करणार आहात का? ॲडव्होकेट आपण आहे, तुम्ही काही
साहेब, नक्कीच ह्याच्यामध्ये आम्ही न्यायालयीन लढाई सुद्धा 100% लढणार आहोत. न्यायालयीन लढण्यामध्ये सिव्हिल, क्रिमिनल ज्या गोष्टी करायला लागतील आम्हाला, त्या सगळ्या गोष्टी आम्ही न्यायालयाच्या माध्यमातून लढून न्याय मिळवून घेऊ आम्ही. त्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत. एवढंच मी सांगेन या निमित्ताने. आज सगळं मेरिट मी इथं ओपन करणार नाही की काय करणार आहे आम्ही न्यायालयीन लढाई, पण न्यायालयीन लढाई लढणार तर हे 100% स्पष्टपणे आहे.
जज साहब, आप जब उन्होंने खुद कंसेंट लिख कर दे दिया है और सारे डॉक्यूमेंट्स उस वक्त में कंसेंट के दे दिए, तो आपके पास राइट्स का बनता है और सिविल मैटर बन गया कि आपने जो पैसे का लेन देन किया वो आपको मिलना चाहिए। तो क्या उसके लिए कोई उस वक्त जब ये डॉक्यूमेंट सारा वो दे रहे थे दूसरे प्रमोटर को, उस वक्त क्या कोई कंसेंट लिखकर दिया गया था कि जो पैसे का लेन देन हुआ है वो वापस लिया जाएगा, जैसा कि उन्होंने खुद बताया? जब खुद आपने कंसेंट अपना दिया है, सारे डॉक्यूमेंट्स ओरिजिनल आपने खुद राइट्स आपने खुद दे दिए हैं।
सर, संपूर्ण राईट का दिले त्याच्या पाठीमागचं कारण आहे सर, मी जेलमध्ये असताना मला सगळ्या गोष्टीची भीती होती. मला सर एनी how बाहेर येण्याचं हे होतं, मी काही करून बाहेर आलं पाहिजे, जे काय असेल ते मी परत बघेन प्लॉट. या हिशोबाने मी सगळे कन्सेंट किंवा MOU sign करून दिला. परंतु असं नाही की मी MOU sign करून दिला म्हणून मी काहीच करूच नाही शकत आहे. की एकच वाक्य आहे ना त्याच्यामध्ये सर, की आमच्यावरती दबाव टाकून MOU लिहून घेतला, एवढंच आम्हाला असेल जावं ते कोर्टात आम्ही जाऊ कुठल्याही सिव्हिल किंवा क्रिमिनल दावा घेऊन, तर हे सांगणार आहे की साहेब आमच्यावर दबाव टाकून आमच्यावरती MOU करून घेतला, बाकी सगळे राईट आम्हाला राहणारच आहेत आमचे.
दूसरे कंप्लेंट्स के लिए कोई आपने एफआईआर लिया?
धन्यवाद.
एफआईआर कोई आपने ऑफर ऊपर मांगा कि भाई क्या एक्शन लिया गया इसके ऊपर, कोई आपने एफआईआर की डिमांड की है?
हा ना, आम्ही पोलीस स्टेशनला पत्र दिलेले आहे त्या संदर्भामध्ये सगळे सिनियर PI, ACB, DCP सगळा पत्र व्यवहार केलेला आहे.
वो लोग आपकी कार्रवाई को नहीं करते।
नहीं कर रहा है, नहीं कर रहा है.
मैं आपसे पूछ रहा हूँ कि अपर लेवल पर क्या आपने एफआईआर की डिमांड की है क्या?
नहीं, अपर लेवल पे अभी कोर्ट में जाएंगे ना अभी.
सर, कोर्ट आपका आखिरी आखिरी आपका मामला है, जब आपको कहीं नहीं न्याय मिलेगा तब आप कोर्ट में जाएंगे।
नाही सर, माननीय,
बराबर.
मैं ये पूछ रहा हूँ, क्या सीनियर पुलिस ऑफिसर से, चाहे डीजीपी हो या कमिश्नर हो, इन लोगों से क्या आपने एक्शन टेकन रिपोर्ट मांगी है क्या कि जो आपने इतने सारे कंप्लेंट किए, जो फ्रॉड का कंप्लेंट दिया, किसी के पास ऑलरेडी फ्लैट है, इसके बावजूद उसने सिडको घर लिया, ये बहुत बड़ा बात है। क्या ये जो कंप्लेन आपने किया उसका कोई आपने एक्शन टेकन रिपोर्ट डिमांड की है क्या आपने?
नहीं, अभी तक डिमांड किया नहीं उसका कुछ, लेकिन हम लोग आगे आगे करेंगे, अभी तक किया नहीं.
पण आम्ही वारंवार सर पोलिसांना चकरा मारतो. अधिकारी जे तपासी अधिकारी, कारण प्रॉब्लेम असा आहे, जरी आम्ही माननीय पोलीस आयुक्तांना तक्रार केली तर ते पत्र येतं खारघर पोलीस स्टेशनला आणि ते पोलीस असल्यामुळे त्यांना पूर्ण सहानुभूती मिळते आणि प्रत्येक अधिकाऱ्याचं असं म्हणणं आहे, तुम्ही तडजोड करा, तुमची रक्कम घ्या. पण माझं म्हणणं असं आहे, जर आम्ही फ्रॉड केला नव्हता, आमच्यावर गुन्हा दाखल का झाला? आणि फ्रॉड त्यांनी केला होता. हे सतीश मिसाळ, ललित शिरसाट, विक्रम बिलवटे यांनी खोटी कागदपत्र दिली, यांनी आमचे रक्कम देणं असताना आमच्यावर खोटे FIR केले, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायचा होता, आमच्यावर का दाखल झाला? असं आम्ही वारंवार पोलिसांना जाऊन सांगतो. पण पोलिसांमधून एकच म्हणणं असतं की झालं गेलं विसरून जावा, तडजोड करा, कोर्टात मॅटर चालू आहे, तुमच्यावर FIR झालेले आहे, ते माघार घ्यायला लावतो आम्ही FIR. पण माघार कधी? आज 4 वर्षाला त्यांनी FIR माघार घेतलेली नाही, उलट आमच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याच्यामुळे अजूनही जर आम्ही तडजोड नसती केली, जेव्हा तुम्ही सांगता की आम्ही त्यांना का अपील दिलं, का त्यांना लिहून दिलं आत असताना, जर आम्ही तेव्हा लिहून दिलं असतं तर अजून 15-20 खोटे गुन्हे दाखल ते अजून करणार होते. तसे त्यांनी 2-3 आमच्याकडे अप्रोलचे पत्रही मला दाखवले होते, बघ हे तुझ्यावरती अप्रोल आलेलं आहे, तू जर नाही आमच्याशी तडजोड केली किंवा लिहून दिलं तर तुझ्याकडे एवढे गुन्हे दाखल करू तुझ्या आणि तुझ्या कुटुंबावर, तुम्ही आयुष्यभर जेलमध्ये सुटणार नाही, तुम्हाला जेलमध्येच आम्ही संपवून टाकू किंवा तुमच्या अपघातामध्ये तुम्हाला मारून टाकू, तुझं कुटुंब संपून जाईल. तर आता तू तडजोड कर, झालं गेलं विसरून जा, आम्ही तुला थोडंफार रक्कम देतो. मग माझ्याकडे नाही इलाज होता, त्यामुळे मी ते लिहून दिलं आणि त्यांच्या मागण्या तात्पुरत्या का होईना पण मान्य केल्या आणि पहिलं मी बाहेर येण्याचं बघितलं, कारण माझी पत्नी, माझे कुटुंब, माझा भाऊ यांना आज जेलमध्ये जाणं हे मला परवडणार नव्हतं.
आणि मला सांगा की एरियसमध्ये 181 तरतूद आहे की कन्फेशन पोलिसांसमोर देणं कोर्टामध्ये एक्सेप्टेड नाहीये. तुम्ही त्याला चॅलेंज केलं
बरोबर.
कोर्टामध्ये? आपण चॅलेंज केलं काही?
कोणती गोष्ट?
त्यांनी कन्फेशन दिलं होतं दबाव टाकून त्यांच्यावर.
हा हा हा
एरियस 181 मध्ये काय सांगितलंय?
बरोबर.
पोलिसांसमोर दिलेलं कन्फेशन कोण इफेक्ट करत नाही.
बरोबर.
तुम्ही त्याला चॅलेंज केलं होतं का कोर्टात?
नाही सर, पण यांनी पोलिसांच्या समोर कुठं स्टेटमेंट दिलेलं आहे? त्यांनी ऍफिडेव्हिट दिलंय का की एमओयू करून दिलाय की बाबा मी तीन पार्टींचा एमओयू झाला, त्याच्यामध्ये तीन पार्ट्या काय म्हटलं की पोलीस म्हणतायत की आमचा जो हिशोब होता तो मी जुळाला आणि त्यांनी यांना कन्सेंट दिला आणि ते पोलिसांचाच द्यायला लागतोय आरोपी सचिन पवारला, तर ते तसा एमओयू दाखल झालाय. पोलिसांच्या समोर कन्सेंट नाही, स्टेटमेंट तसा कोणता झालेला आहे
त्याला चॅलेंज
नाही. एमओयू ला चॅलेंज केला नाही ना सर. आता कसं झालंय की मग ते चॅलेंज करण्यासाठी तर आम्ही पोलीस स्टेशनला आता अर्ज देतोय ना, पण पोलीस स्टेशनवाले काय म्हणतायत की बाबा ह्या सदर प्रकरणामध्ये ऑलरेडी गुन्हा दाखल झालेला आहे, त्यामुळे आम्ही ह्याच्यावरती परत गुन्हा दाखल नाही करणार आहे. मग हो दबा, मग या सगळ्या गोष्टी आम्ही जेव्हा कोर्टामध्ये 156(3 खाली सीआरपीएफसी ला जाणार आहे तेव्हा त्या गोष्टी आम्ही कोर्टात सांगणार आहे.
दबाव टाकून केलेला.
आणखी सर एक महत्वाचं अजून एक सांगायचं आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे, उशीर का झाला? माझी आर्थिक परिस्थिती एवढी खराब होती की माझ्याकडे नाईलाज होता. आता कुठेतरी मी एक काही दिवस झाले ऍडव्होकेट साहेबांना अप्रोच झालो, तुम्हाला अप्रोच झालो, कारण मला वरती यायला काही स्कोपच नव्हता. 1.5 कोटी एक सामान्य माणसासाठी खूप मोठी रक्कम असते आणि एवढं कर्ज माझ्यावर झालं, माझ्या बँकेच्या सील प्रॉपर्ट्या वगैरे एवढ्या अडचणीत आलो होतो की मला काही करायला मार्गच नव्हता. तरी मी माझ्या कुटुंबाने याच्यातून उभारी घेऊन कुठेतरी आता हा आमच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी हा पहिला प्रयत्न तुमच्या माध्यमातून आम्ही केलाय.
एकीकडे तुम्ही म्हणता माझ्यावर दबाव होता, एकीकडे सोसायटी पूर्ण वरती मिळण्याच्या मार्गावरती आहे आणि वस्तुस्थिती बघितली तर तुम्ही म्हणता त्यांनी खोटे प्रतिज्ञापत्र सादर केले आहे. तर हे शासकीय कर्मचारी अशा प्रकारचा कारभार करत असतील तर मार्केटवरती आपण वेगळी याचिका दाखल करून अशा प्रकारचे जर खोटे प्रतिज्ञापत्र शासकीय अधिकारी देत असतील तर त्यांच्यावरती ताबडतोब निलंबनाची कारवाई अनुषंगाने कशा प्रकारची कार्यपद्धती आपण एक अलग याचिका दाखल करून कशा प्रकारची मागणी करा.
सर
क्या इंडिविजुअल तौर पर तीनों पुलिस ऑफिसर्स के खिलाफ कोई कंप्लेंट पुलिस डिपार्टमेंट से?
ऑफिसर कर्मचारी, पोलीस कर्मचारी है ये, और जो तपासी अधिकारी होते त्याच्याच खाली रायटर म्हणून ललित शिरसाट होता. तर यांनी सर्व संगनमत करून हे केलेलं आहे. आणि त्या तपासी अधिकाऱ्याचा पण काहीतरी आर्थिक फायदा आहे, पण त्याच्याकडे त्याचे योग्य पुरावे न आल्यामुळे, त्या फ्लॅटचे डॉक्युमेंट माझ्याकडे न आल्यामुळे मी त्याच्याबद्दल RTI टाकलेला आहे. त्याची लवकरच माहिती माझ्याकडे येणार आहे. त्या तपासी अधिकाऱ्याचा त्यात फ्लॅट आहे का नाही ते कळलंच तुम्हाला. आणि वेळोवेळी मी तुम्हाला माहिती देईन. तुम्ही मला जे सहकार्य केलेलं आहे त्यामुळे माझं पहिलं कर्तव्य आहे की तुम्हाला ती माहिती देणं. आणि दुसरी गोष्ट, न्यायालयात तर आम्ही त्यांच्यावरती पोलीस स्टेशनला आणि माननीय मुख्यमंत्री गृहमंत्रीला पत्र दिलेलंच आहे की त्यांच्यावर प्रथम निलंबनाची कारवाई करा. आजही ते मला पैसे देण्यास नकार देत नाहीयेत, पण मला न्याय हवा आहे. तर सर्वप्रथम त्यांच्या निलंबनाची कारवाई व्हावी अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे.
आणि आपण जर पत्र दिलं तर ते स्थानिक भूमिकेच्या पर्यंत येतं, तर त्याच्यात तुम्हाला न्याय मिळत असेल तर आपण एक अलग याचिका दाखल दिलं ना त्या कार्यक्रमाबद्दल कशा प्रकारचे वाटतं?
नक्कीच सर, थोडीशी आर्थिक परिस्थिती माझी सुधारलेली आहे. सर्वप्रथम आता न्यायालयात याचिका दाखलाची प्रक्रिया चालूच आहे आमची आणि लवकरच त्याचाही पेपर येतील. ते पहिलं सर्वप्रथम आम्ही तुमच्याकडे सादर करू. आमरण उपोषणाला बसणार आहे, कारण असं या पोलिसांच्या हातून अपघाती मरण मी व माझं कुटुंब पत्करणार नाही. त्यापेक्षा कायदेशीर आमरण उपोषण करून मरण पत्करत, पण मी यांच्या हातून आम्ही असं दुःखद मरण स्वीकारणार नाही.
तुम्हाला जे ते घटनेनंतर त्यासोबत तुम्ही त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल
सर, रेकॉर्डिंग असून सुद्धा मी ते पण पुरावे दिलेत, पण पोलीस स्टेशनमधून काही कारवाई होत नाही. कमिशनर ऑफिसला पत्र दिलं, ते पत्र येतं डीसीपी ऑफिसला, माननीय डीसीपी ऑफिस कडून एसीपी ऑफिस, माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक, आणि तिथं आल्यानंतर अधिकारी काय म्हणतात, जे झालं ते संपलं, पैसे घ्या आणि संपून टाका. फक्त पैशाचा विषय नाहीये, त्यांच्या निलंबनाची कारवाई हा सर्वात महत्वाचा विषय आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, कारण खोटी कागदपत्र त्यांनी दिली, कुठलाही फ्रॉड नसताना माझ्यावर माझ्या कुटुंबियावरती खोटा गुन्हा दाखल केला. हा सर्वात मोठा स्कॅम आणि फ्रॉड आहे. त्यांच्यावर पहिली कारवाई व्हायची प्रथम माझी मागणी आहे.
आमरण उपोषणाची आपली कशा प्रकारचं नियोजन आहे आणि त्यातून आपल्याला न्याय मिळेल असं वाटतं का?
सर, मला त्यातून आपल्या न्यायिक व्यवस्थेवरती पूर्ण भरोसा आहे आणि दुसरी गोष्ट माझा पोलीस प्रशासनावरती पण खूप भरोसा आहे. पण हे जे सतीश मिसाळ, ललित शिरसाट, विक्रम बेलोटे त्यांचे सहकारी यांच्यासारख्या निर्ढावलेल्या आणि पैशासाठी कुठल्याही थराला जाणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांमुळे पोलीस प्रशासन जे आपलं खूप चांगलं काम करतं यांच्यामुळे पोलीस प्रशासनाची प्रतिमा मलिन होते, तर त्यांच्यावरती कडक कारवाई व्हावी यासाठी मी आमरण उपोषण करणार आहे. आणि मला खूप पूर्ण विश्वास आहे की तुम्ही पत्रकार बंधू भगिनी काहीतरी याच्यातून वाचा फोडाल आणि मला कोर्टातून किंवा प्रशासनातर्फे नक्कीच न्याय मिळेल.
आपल्या पाठीमागं राजकीय, सामाजिक काही पाठबळ आहे का जेणेकरून आपला न्याय मिळण्यासाठी सहकार्य?
सर, माझ्याकडे राजकीय पाठबळ तर नाहीये, पण तुमच्यासारखे समाज बंधू जे खरंच एक आपला महत्वाचा आधारस्तंभ आहे पत्रकार, हाच मोठा माझ्यासाठी मोठा पाठबळ आहे. माझे काही सहकारी मित्र नातेवाईक ज्यांनी मला मदत केली तेच माझ्या पाठीशी आहेत आणि ह्या लढाईला त्यांनी मला पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. त्यांच्या आशीर्वादामुळे, तुमच्या आशीर्वादामुळे मी शेवटपर्यंत हा लढा लढणार आहे. धन्यवाद सर.